श्रीमान योगी भाग विसावा. आपण ऐकत आहात शिवभारत. राजांनी रोहिडेश्वराचं बांधकाम जारीनं सुरू केलं. तटबंदी भक्कम होत आली. पुण्याच्या वाड्यात दप्तरात स्वराज्याचे नवीन खातं उघडण्यात आलं. बारा मावळातले मावळे मावळ्यांच्या नावनिशावर याद्या होत. तीन हजारापर्यंत मावळे वाढले. पंत हे सारे पाहत होते. जसा त्यांचा विरोध नव्हता तसा त्यांचा पाठिंबाही नव्हता. जहागिरीच्या कामात लक्ष घालून ते संचित बसलेले असत. एके दिवशी पंत राजांना म्हणाले, राज, अहो हे तुमचे मावळे कशाच्या जोरावर लढणार आहेत? त्या कामी निष्ठा लागते, तेवढी त्यांच्याजवळ आहे का? फार दिवस पुरायची नाही ते. राजे, सैन्य नुसत्या निष्ठेवर लढत नसतं, त्याला पोटही असतं. पंत, मला आपला रोग कळाला. आपण चिंता करू नका. पैशांसाठी आम्ही तुमच्याकडे मात्र येणार नाही. संतापू नका राजे, त्याऐवजी थोडा विचार करा. गडाची बांधणी, मावळ्यांचे पगार हे सारं छत्तीस गावच्या पोट मोकाशावरी चालेल कसं? ज्यानं बुद्धी दिली ना तो चालवायला समर्थ आहे. पांगळा सुद्धा पायाविना चालवण्याची त्याची शक्ती आहे. हा विश्वास तुकाराम महाराजांच्या तोंडून आम्ही ऐकला आहे. राजांनी अवसानाने उत्तर दिलं खरं, पण पंतांच्या सांगण्यातली सत्यता त्यांना जाणवत होती. पैशाशिवाय चालणार कसं? किती उपवास सहन करीपर्यंत मावळे राजांच्या कामी गुंतणार? राजांना काही सुचत नव्हतं, ते बैचैन झाले. जिजाऊ साहेबांच्या लक्षात ही बैचैनी येत होती. त्यांनी राजाला विचारलं, राजा, रोहिडेश्वर बांधला जात आहे, सारं काम होत आहे, मग तुम्ही उदास का? कसलं संकट आहे? छे, तसं नाही मासाहेब, ही सारखी रपेट होत आहे ना, त्यामुळे तुम्हाला तसं वाटत असेल. अहो शिवबा, आईची नजर फसवता येत नाही. आई आणि गुरु यांच्यापासून काही लपून ठेवता येत नाही आणि ठेवूही नाही. राजांनी निश्वास सोडला, पंतांचं बोलणं सांगितलं. जिजाऊ साहेबा म्हणाले, सध्या तर चिंता नाही ना, मग कल्पनेच्या भीतीनं कशाला राहायचं? माणसं दोन स्वभावाची असतात. काही मागचा पुढचा विचार करतात, सावधगिरी हा त्यांचा स्वभाव असतो. अपयशाची त्यांना सदैव भीती वाटत असते. त्या अपयशाच्या जागा हुडकण्यात त्यांचं मन वेगळं असतं. अशा माणसांचं जीवन स्थिर राहतं, पण त्यांच्या हातून फारसं घडत नाही. दुसरी मनाला पटेल ते करणारी माणसं असतात. परिणामाचा विचार त्यांना नसतो. स्वारींचाच बघा ना, झेपावणं हे त्यांच्या स्वभावात आहे. परिणाम ते जाणत नाही, ते स्वभाव, ते धाडस तुमच्या अंगी आलं आहे. पण हे वेडं धाडस ठरलं तर?
अव कोण ठरवणार? स्वारींनी बंडावा केला, मोगलाई आदिलशहाला एकट्याने तोंड दिलं, बंडावा मोडला म्हणून त्यांना पराजित समजायचं का? ज्ञानेश्वरींनी ज्ञानेश्वरांनी गीता मराठीत आणली, लोकांनी वाळीत टाकले त्यांना, ते पराजित होते का? मग आळंदीचं मंदिर कसं उभं राहिलं? भीतीपोटी माणसाच्या हातून काहीही घडत नाही, लक्षात ठेवा मासाहेब. राज, देवधर्मावर विश्वास ठेवून कार्य आरंभलं ते पार करण्याची ताकद त्याची आहे, त्याची शंका घेऊ नका. राजा, मनात आणाल ते उभं करण्याची तुमची हिंमत आहे. तो तुमच्या कुंडीला योग आहे. देव्हाऱ्यात देव तशी मनात निष्ठा हिंमत शोभते. त्या मनात कल्पनेची भीती मात्र घालू नका. जिजाऊ साहेबांच्या बोलण्यानं राजांचे थकलेले मन ताजेतवानं झालं. मनातली भीती झाडून टाकून ते मोकळे झाले. राजांचं लक्ष वळलं तोरण्यावर. आकाशाला भिडलेला, चढायला कठीण पण संपूर्ण दुर्लक्षित असलेला किल्लेदार गाफील. राजांनी सरळ तोरण्यावर धडक दिली आणि गाफीलगड ताब्यात घेऊन त्यावर कब्जा केला. तोरण्यापाठोपाठ तोरण्याच्या आग्नेय दुर्जादेवीचा डोंगर ताब्यात घेतला. दोन्ही गड्यांच्या तटबंदीचं काम झपाट्यानं होणं फार अगत्याचं होतं. हिंमत बांधून राजांनी गडाचं काम सुरू केलं. घरचं गुपित गावात पसरायला वेळ लागत नाही. मग सह्याद्रीच्या उघडपणे फडकणारी स्वराज्याची दोही कशी दडून राहील? राजांच्या क्रोधाला बळी पडलेल्या बांदल देशमुखांच्या सारख्या देशमुखांनी या बंडव्याची आगळी शिरवळला जाऊन शिवानमंगळ किल्ल्याच्या ठाणेदार आमीनला दिली. आमीनाचं डोळं उघडलं. त्याने तातडीने विजापूरला शिवाजीच्या बंडाव्याचं वृत्त कळविलं. बाबाजी नरसप्रभू गुप्ते राजांनी मिळवल्याबद्दलची तक्रार केली होती. सरकारी चक्रे जशी फिरत होती तशी तोरणागडावर चुनाघनाची चक्रे मंद गतीने राबत होती. तटाचं काम चाललं होतं. हाती लागलेल्या गडाच्या तुटपुंज्या खजिन्यावर धान्य साठा एवढं मोठं काम होणार कसं? खजिना झरझर संपत होता. राजा विचारत पडलं, काही मार्ग सुचत नव्हता. पुण्यात ते संचित बसून होतं. मासाहेबांना ते म्हणाले, मासाहेब गडाचं काम थांबवावं लागणार. मासाहेब काही बोलले नाहीत. राजा म्हणाले, काय करावं सुचत नाही, जे होईल ते खरं, त्याला इलाज नाही. मासाहेब अस्वस्थ झाले. एवढ्या हौशेने मांडलेला डाव मध्येच बंद ठेवावा लागणार हे त्यांना पाहत नव्हतं. न राहून त्या म्हणा, राज दागिनं भांडे काढली तर? जर जमत असतं तर तेही करण्यात आम्ही मात्र कुचराई केली नसती. पण तोरण्यासारखा अवलगड बलकट करायला तेवढंच आर्थिक बळ हवं. देवी डोंगराच्या तर तीन माच्या बांधायला हव्यात, तरच त्याला शोभा बळकटे. आम्ही उद्या काम बंद ठेवण्याची आज्ञा करू.
जड पावलाने राजा उठलं, शयनगृहाकडे गेलं. रात्रभर राजे तळमळत होते. पहाटेला त्यांना जागे करण्यात आलं. तानाजी आल्याची वर्दी आली. एवढ्या भल्या पहाटा तानाजी? राज तसंच बाहेर गेलं. तानाजीच्या चेहऱ्यावर रात्रीच्या प्रवासाचा थकवा मुळीच नव्हता. राजाने आधीर होऊन विचारलं, अरे तानाजी तातडीनं बरं? तानाजी राजांच्या कानाजवळ कुजबुजला. राजांचा चेहरा शरात उजळून निघाला. ते म्हणाले, देवाची कृपा. थांब तानाजी, मासाहेबांना सांगून येतो आम्ही, त्या काळजीत असतील. मासाहेब उठल्या होत्या. एकनाथी भावार्थ रामायण वाचित होत्या. राजा महालाच्या दाराशी थांबलं. आतलं दृश्य पाहून ते मुग्ध झाले. मासाहेबाच्या उजव्या हाती समय तेवत होती. समयची काजळी हळुवार हाताने सईबाई झाडीत होत्या. जिजाऊ साहेबांची नजर हाती धरलेल्या पोथीच्या पानावर फिरत होती. शब्द उमटत होते, अवताराचे सामर्थ्य पण प्रपंच परमार्थी सावधान. उभयंता दिसो नेदी नून ते चिन्ह अवधारी. तोडी नवग्रहांची विडी सोडवी देवांची बांधवडी उभी रामराजाची गुढी आज्ञा धडफुडी तीही लोकी. सांडी समुदायाची भ्रंती धनुष्यबाण घेऊन हाती रामनामाची ख्याती त्रिजगती उतरे. अध्याय संपला. जिजाऊसाहेबांनी पोती मस्तकी लावली. त्या सईबाई साहेबांना म्हणाला, अहो कसल्या एवढ्या भल्या पाठे उठतेस? राजांनी हाक मारली, मासाहेब. कोण शोभा? मनात उठत असताना त्या म्हणत होत्या, शोभा अरे रात्रभर झोप आली नाही बघ. राजांच्या हसतमुख चेहऱ्यावर त्यांची नजर खिळली. आश्चर्यानं त्या म्हणाल्या, अरे नेहमी कसला हसत असतोस, अरे मनात काय ते काय कळत नाही. राजे जिजाऊ साहेबांच्या जवळ गेले. सईबाईंच्याकडे पाहत म्हणाले, तोंडात तीळ भिजेल का? सईबाई साहेबा म्हणाले, नाही भिजायचा, मी जाते. एवढे बोलून त्या निघून गेल्या. मासाहेब म्हणाल्या, अरे उगाच चिडवतोस तिला. ते जाऊन द्या मासाहेब, आनंदाची बातमी आहे. अरे काय? आता मांडीला पसारला आवरल्या खरीच काय करू नको, तो चुटकी सरशी आवरला जाईल. ते कसं? मासाहेब तुम्ही म्हणाला तेच खरं. मनात हिंमत असली तर देव्हाऱ्यात देव प्रकटाला वेळ लागत नाही. हलक्या आवाजात राजा म्हणाला, तानाजी बातमी घेऊन आलाय. काल तटाचं काम चालू असताना धन सापडलं, विपुल साठा आहे, धनाचा मोहराचे हंडे आहेत. लाल रा लाज राखली देवानं. राजा तानाजीकडे गेलं. तानाजीला सांगतात तानाजीराव म्हणाले, नको राजो, जोखमीचं काम, तुम्ही चला. तसं काय तुमच्या मनात असतं तर खजिन्याची वार्ता सांगायला कशाला आला असता तुम्ही? अरे शिबंदी घे आणि खजिना घेऊन इकडे, माझी तिथं काहीच गरज नाही. राजा स्नान करून महालात आलं. सईबाई कुठेच दिसत नव्हत्या. तेवढ्यात मनोहरी दूध घेऊन आली. राजाने विचारलं, राणी साहेब कुठं आहेत? मुदपक खाण्यात.
त्यांना पाठवून दे. राजे पलंगावर बसून होते. सईबाई साहेबा आत आल्या. त्यांच्या डोळ्यांच्या कडा तांबूस दिसत होत्या. त्यांनी विचारलं, काय दिसला नाही म्हणून हाक मारली. सईबाई साहेबा म्हणाल्या, जा म्हणून घेण्यापेक्षा महालाबाहेरच राहिलेलं बरं, राग गेलेला दिसत नाही. म्हणत राजा उठलं. राजा उठलेल्या पाहता सईबाई साहेबा पाठ फिरवून उभे राहिल्या. राजा आर्जवाने म्हणाले, ऐकावं तरी, उगीच काही सांगू नका, तीळ भिजत नाही तोंडात. आता जे काही सांगणार आहोत ते चार चौघात सांगायला मुळीच हरकत नाही. आम्ही घेतलेलं किल्ल, तोरणा, दुर्जादेवी आणि खुद्द रोहिडेश्वर आम्ही सोडणार आहोत. आदिलशाही पुढं आम्ही शरणागत जाणार आहोत. काय? मग साहेबाई वळला, चेहरा भीतीने वेगळा झालेला, डोळे भरलेले, उजवा हात हलवीत त्या थरथरच्या ओठाने नाही नाही म्हणत होत्या, पण शब्द फुटत नव्हते. राजाने बोलण्याच्या प राजांना बोलण्याचा पश्चाताप झाला. त्यांनी झटकन साहेबांना जवळ घेतलं. त्यांचा चेहरा हातात घेत ते म्हणाले, खुळी, अगं थट्टा केलेली कळत नाही. आम्ही कधी शरणागत जाऊ का? राजांनी सईबाईंचं डोळे पुसलं. खालीवा सईबाईंचे नाक ओढले आणि त्या एकदम हसल्या. सई, इकडे बघ. सईबाईंची नजर वर केली. राजांच्या गालावर केवढी दाढी शोभत होती. पातळ ओठावर तेच हास्य विसळत होते. नजरेला नजर देत राजा म्हणाल, अरे तोरण्यावर खजिना सापडला सई, मोहरांचे हंडे सापडला सई, गडांचं काम आता बघता बघता पुरं होऊन जाईन. खरं मी मासाहेबांच्या जवळ राहिले असते तर काय बिघडलं असतं? असली बातमी का मासाहेबांच्या समोर सांगायची? कालच आम्ही तुझी जासूस म्हणून नेमणूक करून दिली. असला आदरेपणा जासुदाला काय कामाचा? राजांच्या विस्फारित नेत्रांकडे पाहत सईबाई साहेबा मोठ्याने हसल्या. राजाने त्यांना एकदम जवळ घेतलं. ते म्हणाले, सई, हे तुझं खळखळून हसणं मला फार आवडतं. सोडा पाहू, कोणी आलं तर? अरे काय विषय आहे कोणाची? राजे राणेसाहेब आपल्या महाली आहेत हे मनोहरीला माहीत असता महाली कोण येतो? राजांच्यापासून दूर जात सईबाई साहेबा म्हणाल्या, मग का सोडलं तर? राजांना सईबाई साहेबा बोलण्याचा अर्थ कळेपर्यंत सईबाई साहेबा महालेबाई गेल्याही होत्या. अशा प्रकारे तोरण्याचा स्वराज्याचं तोरण बांधलं आणि तोरणा किल्ल्यावरती मात्र भला मोठा खजिना मात्र राजांना सापडला. एक एक गडकोट राजे घेत राहिले आणि स्वराज्य मात्र बुलंद आणि बडद बलाढ्य मात्र होत राहिलं. आपण ऐकत आहात शिवभारत.